भरधाव विदर्भ ट्रॅव्हल्सची स्विफ्ट डिझायरला धडक जीवितहानी टळली मात्र स्विफ्ट डिझायरचे मोठे नुकसान पुसद प्रतिनिधी पुसद वाशिम रोडवरील मोठ्या मारवाडीजवळील धोकादायक वळणावर भरधाव विदर्भ ट्रॅव्हल्सने स्विफ्ट डिझायरला जोरदार धडक दिली या धडकेमध्ये सुदैवाने जीवितहानी टळली असून स्विफ्ट डिझायरचे मोठे नुकसान झालेले आहे ही घटना दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सहा पंधराच्या दरम्यान घडली पुसद वाशिम रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात आला होता अशा परिस्थितीत धोकादायक वळणावरती रस्ता अरुंद केल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढत आहे असा दावा पोलिसांमार्फत केला जातोय त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने धोकादायक वळणावरील रस्त्याची रुंदी वाढवावी अशी मागणी सध्या वाहनधारकांकडून जोर धरत आहे खंडाळा पोलीस ठाण्याच्या पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सहा पंधराच्या दरम्यान पुणे यवतमाळ ट्रॅव्हल क्रमांक एम एच चाळीस वाय पासष्ट सोळा ही वाशिम मार्गे श्रावण देवराव माळावे हा पुसद येथे अंदाजे बावीस ते पंचवीस काही प्रवाशी पुसदचे तर काही यवतमाळचे घेऊन येत होता तर पुसदवरून वाशिम येथे स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एच वीस सी एस सासष्ट अठ्ठेचाळीस ही सय्यद साहिल सय्यद मुक्तार हा कार चालक परिवारासह कामानिमित्त जात होता अशातच मोठ्या मारवाडीजवळील धोकादायक वळणावर भरधा विदर्भ ट्रॅव्हल्सची स्विफ्ट डिझायर कारला जोरदार धडक बसली या धडकेमध्ये स्विफ्ट डिझायर चालकाला किरकोळ जखम झाली आहे या भीषण अपघातामध्ये कारमध्ये बसून असलेल्या चारही जणांचा जीव कार चालकाच्या सावधगिरीमुळे थोडक्यात आहे अपघातामध्ये स्विफ्ट डिझायर कारच्या समोरील भागाचे जवळपास सत्तर हजार रुपयांचे नुकसान झाले ऋत्तलीहपर्यंत खंडाळा पोलिस खंडाळा पोलिसांमार्फत पंचनामा केला असून अधिकची कारवाई सुरू होती या अपघातामुळे पुसद वाशिम रोडवरील वाहतूक काही वेळेसाठी खोळंबली होती